पायात पैंजण दिसते छान ग, नाकात नथ बाई I वाचलेन. हिच्या मशीन डोक्यात शिरली ग, सारी सरकी गावतान भरली.
तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले. भगवती तुकू गमाय शेजारीन सखे बाई, तिच्या मागून आली बनी, बनी म्हणती मी हाय वाणी, असं काय गदळ आणि गमाय शेजारीन सखे बाई.
चाकून पागर सनदारी लावा ग तुळस.
संसार आनंदाना बाई थाटा, संसार आनंदाना बाई थाटा.
इकन जाते चारी वाटण दारी लावा ग तुळस. आता नका करू आळसन दारी लावा ग तुळस. न बाई मी घसरले ह्या देवीचा गड गलय अवघड न बाई मी घसरले. अग घसरले तर घसरले माय हळदी कुंकू विसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. या देवीचा गड गलय अवघड न बाई मी घसरले. या देवीचा गड गलय अवघड न बाई मी घसरले. नित्य महिन्याच्या वाऱ्या ग अवघड गडाच्या पाहिऱ्या. नित्य महिन्याच्या वाऱ्या ग अवघड गडाच्या पाहिऱ्या. या देवीचा गड गलय अवघड न बाई मी घसरले. ह्या देवीचा गड गलय अवघड न बाई मी घसरले.
देवीचं गड लय अवघड बाई मी घसरले. देवीचं गड लय अवघड बाई मी घसरले.
चोळी पातळ हातात माझ्या आई दर्शनाला आले ग तुझ्या. चोळी पातळ हातात माझ्या आई दर्शनाला आले ग तुझ्या. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. अग घसरले तर घसरले बाई नारळ कापूर विसरले. घसरले तर घसरले ग नारळ कापूर विसरले. या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. या देवीचा गड न लय अवघड ग बाई मी घसरले.
देवीचं गड लय अवघड बाई मी घसरले. देवीचं गड लय अवघड बाई मी घसरले.
पायात पैंजण दिसते छान ग, नाकात नथ बाई I वाचलेन. पायात पैंजण दिसते छान ग, नाकात नथ बाई I वाचलेन. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले.
देवीचं गड लय अवघड बाई मी घसरले, देवीचा गड लय अवघड बाई मी घसरले.
आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी जे कार्य केलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने त्यांचा गौरव केलेला आहे आणि निश्चितच तुमचाही एक दिवस गौरव होईल यात तीळ मात्रही शंका नाही. तुम्ही जे प्रबोधन प्रबोधन केलेलं आहे आमच्या गावामध्ये येऊन इतकं मोलाचं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलेलं आहे.